आलंय विमान, मग बसलो विमानात. मला तरी काय माहिती विमान येणार आहे, नाही मग तुला घेऊन गेलो असतो की. बरं ऐक ना, मी चाललोय तुझ्या माहेरला चाललोय, एक जणाकडे माझं काम आहे तिथं.
काय? हा.
आणि तेवढं मी उरकितो आणि लगेच येणार आहे मी. मग जाऊ रानात आपण आलं की.
बरं ऐका ना, मग माहेरात चालला तर मग मला पण येऊ द्या ना.
हो. अरे पण मग तू आली की जास्तच राडा होईल, मग तिकडे दिवस आपला जायचा तिकडे सगळा.
कशाचा म्हणजे मी आली का राड होतो काय?
आता तू आले की तुझं बसणं उठणं आई सोबत, मग तू बराच दिवस जाईल आपला. मला अर्जंट काम आहे, परदेशी येतो, आपल्या वावरात काम आहे, जायचे आपल्याला.
येऊ दे की बरं, लय दिवस झाला आईला भेटले नाही.
अरे परत भेट ना मग, परत निवांत जाऊ एखाद्या दिवशी.
बर तरीच घेऊन जात नाही बाई.
सायली, अय
काय हो? आणि तुम्ही कधी आलात?
ही काय आत्ता चालू आहे की
एवढं लवकर कसं काय आलात पण?
एवढे लवकर?
हा,
अरे विमानाने गेलो, भुरदिशी गेलो आणि भुरदिशी आलो.
अयो विमानाने?
हो,
तुम्हाला म्हणलं होतं का नाही बरं मला येऊ द्या म्हणून.
तुला यायचं होतं?
मग विमान तर बघितलं असतं का नाही? पण दरवेळेस असंच करतात, मला घेऊनच जात नाहीत.
अगं तुला न्यायचं होतं विमानात, पण ते जरा मला तर काय माहिती, मी ते फाट्या उभा राहिलो होतो आणि मी एसटीची वाट बघत होतो.
हा मग
आलंय विमान, मग बसलो विमानात. मला तरी काय माहिती विमान येणार आहे, नाही मग तुला घेऊन गेलो असतो की. हम्म?
मग आता गेले काय विमान?
विमान वय हे थांबेल आता पुढं.
तिथं थांबले
हा, मग ती पिशवी त्यामुळेच मला पाहिजे होती ना.
पिशवी.
हा, ते काय झालं, विमानाची फुटली काच आणि तिथं अशी पिशवी बसायची त्या जागेवर.
हा
ते काय बा अशी भरा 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 आतमध्ये हवा येत होती.
हा हम्म
मग विमानाचा ड्रायव्हर म्हणला, इथं गाव आहे का कुणाचं? मी म्हणलं मग माझं आहे बा इथं गाव.
हम्म
मग तो म्हणला मग उतरताना तू काय कर, पिशवी घेऊन ये, ती काच फुटली का तिथं पिशवी लावायची, म्हणजे ती हवा बिवा येणार नाही.
हा जा तिकडं, माझ्या पिशवी नाही देत मी.
अरे तुझी पिशवी तुला ती माहेरून दिली ना, ती फेमस होईल ना.
जरी फेमस म्हणजे
अरे कुणी कुणी बी लोक काय म्हणते की बाबा ही पिशवी कुणाची आहे, कुणाची आहे, कोणच्या गावची आहे.
हम्म
मग परत मग आता मी सांगेन ना बाबा की तुझ्या माहेरची पिशवी आहे. मग ते कुणाला सांगते ना बाबा माहेरची पिशवी हिच्या, मग तुझं नाव फेमस होईल, मग तुझ्या घरच्यांचं म्हणजे तुझ्या माहेरच्या सगळ्या लोकांचं नाव फेमस होईल पिशवीमुळं.
हम्म हम्म
त्याच्यामुळे तू पिशवी दे, ये घेऊन पिशवी पुढे दिशी आहे ना.
येऊ
येड्याचा बाजार. हे विमान, हे जे देवाण ठेवले विमान.
ठीक आहे,
हा बरं जाऊ का मग
मी आले असते म्हणजे.
विमान बघायला?
हा
बरं चल.
खरंच नाही आता ना?
हा चल घेतो.
चल. होय विमान कसले हो?
हा विमान होय, हे असं लय मोठं असतं, आपल्या घराच्या डबल मोठं आहे, लय मोठं आहे विमान.
हा मी तर तेव्हा ते बालवाडीत नाही का ते बारखडीचं पुस्तक त्याच्यातच बघितलेले हो.
हा बाराखडी त्यात होय.
हा चल.
मग तू विमान दुसरं बघितलंच नाही का?
नाही कशाचा, म्हणून मग तुम्हाला म्हणत होते मी.
बरं आता मग जायचं एक विमान बघायला.
हा मग चला.
अरे येड्याचा बाजार,
काय
विमान काय असं सडकाने रोडनी पळतं का आणि ते कुठं बी थांबतं का असं? आता एअरपोर्ट असतं ते मोठमोठ्या सिटीमध्ये, मुंबई, पुणे, संभाजीनगर अशा मोठ्या सिटीमध्ये असतं. विमान इकडे आपल्या इकडे येईन खेड्यापाड्यात, डोंगराने येईन, असं काय कुणीकडे येईन विमान?
तुम्हीच म्हणलात की विमान आले.
अरे मी मस्करी केली, लगेच चालली वर तोंड करून विमान बघायला. तुला कळायला पाहिजे ना बाबा, एवढं लवकर मी जाऊन कसा वापस येईन. हे मी जाताना इथं लगेच माझ्या लक्षात आलं की बाबा आपल्याला कांद्याचं रोप पण आणायचे. म्हणलं मग ते त्याच्याकडून उधारीचे माझे पैसे घेऊन यायचे. म्हणलं कांद्याचं रोप पण घेऊन येता येईन काही, म्हणून मी पिशवी मागायला आलो की लगेच एवढं लवकर आले, एवढं लवकर कसं काय आले? हम्म? जा कर आपलं दळण बिळण झालं असलं तर बघ बाकीचा उद्योग.